नमस्कार मैत्रिणी, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणी, आज आपण काय तळणार आहोत. तर चला आज ना असे फ्रेश असे ओले बोंबील आणलेले आहे आणि हे तीन बांगडे आणलेले आहे. तर आज आपण फ्रेश असे मस्त ओले बोंबील तळणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आता पहिलं प्रथम आपण हे ओले बोंबील धुवून घेणार आहोत. बोंबील तळण्यासाठी लागणारं साहित्य बघा मैत्रिणींनो. बोंबील तळण्यासाठी हे घेतलेलं आहे आपण थोडं चण्याचं पीठ आणि त्याच्यात थो थोडंसं रवा टाकलेला आहे. चण्याचं पीठ आणि रवा टाकलेला आहे आणि हा टिक्का मसाला आपण घेणार आहोत. तर आता आणि थोडंसं बाजरीचं पीठ आहे आणि थोडं गव्हाचं त्याला चिटकावं म्हणून टाकलेलं आहे. लाल तिखट, मीठ आणि हळद. आता हे सर्व असं मिक्स करणार आहोत आणि हा टिक्का मसाला वरून आपण असा टाकणार आहोत. हे बघा, असं हे सर्व कालवून घेणार आहोत. मीठ बीठ हे सगळं असं मस्त असं मिश्रण आता आपण तयार करणार आहोत ओले बोंबील तळण्यासाठी. मीठ, मिरची, मिरची पावडर आणि हळद आणि टिक्का मसाला हे पूर्ण असं मस्तपैकी खमंग असं तळण्यासाठी ओले बोंबील हे पूर्ण असं आता हे आपण हा मसाला तयार केला आहे. पीठ याच्यामध्ये थोडं चण्याचं बी पीठ आहे. गव्हाचं पीठ का टाकतो, कारण मच्छी ही कुरकुरीत लागती रव्याने आणि गव्हाच्या पिठाने, आणि थोडं चण्याचं पीठ आहे. तर आता हे मिक्स आणि अशी मस्त खमंग अशी कडक मच्छी आपण तळणार आहोत. तर बघा मी कशी तळते हे चोर बोंबील. चोर बोंबील म्हणजे वल्ले बोंबील, तर ते कसे तळते मी तुम्हाला दाखवत आहे. तर ह्यो मसाला आपला तयार होऊन बाजूला आपण ठेवून घेऊया. चला मैत्रिणी, आता आपण मस्तपैकी हे चोर बोंबील धुवून घेऊया छान असे. हे बघा, असे मस्त नळाखाली स्वच्छ करायचे, छान असे स्वच्छ. हेच बोंबीलना मैत्रिणी हे वल्लेच वाळून करतात बरं का, वाळून होतात खाण्याला. आपण वाळेल बोंबील आणतो ना, तर हेच ओले बोंबील. हे बघा, असे स्वच्छ असे मस्त तळून घेणार आहोत. छान असे तळले आहे, हे छान असे धुतले आहे. तर आता हे बघा, मस्त असे स्वच्छ आणि छान असे धुवून घेणार आहोत. आता हे बघा, आपण छान धुवून काढलेले आहे मच्छी. स्वच्छ धुतलेले आहे. आता बघा, हे हे मिक्स पीठ आपण सर्व काही कालवलेलं. आता त्याच्यामध्ये हे सर्व असं पाणी कालवून आणि पाणी नितरून असं सर्व हे पिठामध्ये असं आपण लावून ठेवणार आहोत. उडद पीठ असं चांगलं दाबायचं, असं थोडं बाजूला असं ठेवायचं. हे बघा, असं छान असं दाबायची मच्छी. ओले बोंबीला मस्त कुरकुरीत आणि खमंग असे आपण छान तळणार आहोत. हे बघा असे, हे बघा असं मस्त पीठ लावायचं. हे मसाला पण तळलेला दोन्ही साईडला लावायचं आणि खमंग असे मस्त छान असे तळून घ्यायचे. आज ओले बोंबीला आपण तळत आहोत. तर मग मैत्रिणी, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पुढची रेसिपी मी मी मस्त अशी छान अशी घेऊन येत आहे. तर आज आपण ओले बोंबील तळणार आहोत. असं छान दाबायचं, हे पीठ सर्व याला लावून घ्यायचं. हे बघा, मीठ वगैरे आपण मिरची पावडर, मीठ आणि हळद आणि मिरची पावडर टाकलेली आहे, रवा टाकलेला आहे त्याच्यात थोडा. तर सर्व साहित्य तुम्हाला दाखवलं मी काय काय आपण तळण्यासाठी टाकलेलं आहे. तर आज आपण वल्ले बोंबील तळत आहोत.
वेळा असं असं चांगले दाबले ना म्हणजे मग छान राहतं, असे खायला बी चांगले आणि चटकून खरपूस लागतात त्याला वरती लावल्यावर. तर हे बघा मसाला लावून आपले हे सर्व ओले बोंबील हा मसाला पिठाचा लावून एकदम तयार झालेले आहे. आता आपण खमंग असे मस्त तळणार आहोत त्यांना. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघा मसाला बी तुम्हाला दाखवलेला आहे, मच्छी कशी धुतांनी बी. तर आता बघा ह्या पद्धतीने असं सर्व लावून घ्यायचा मसाला आणि खमंग असे मस्त असतं तळायचे आहे. आता हे बघा पीठ लावलं तर कसं मस्त त्याच्यामध्ये मुरलेलं आहे, कारण ते थोडे ओले होते ना तर ते पीठ असं छान असं मुरून गेलेलं आहे. आता मैत्रिणींनो आपण छान असं तेल ठेवलं आहे आता तापायला. आता आपलं तेल तापलं आहे का काय आपण नीट बघूया, थोडासा असा सडका मारून पिठाचा. तर हो आपलं असं छान असं तेल तापलेलं आहे. आता आपण ह्या तेलामध्ये मस्त अशी मच्छी आता आपण सोडणार आहोत चोर बोंबील, ए ओले बोंबील. हे बघा आता हे बघा असे तळताय ना तर याच्यावर हे बघा असं हे टाकायचं, तेल टाकायचं सर्व बोंबीलवर असं तेल टाकायचं, म्हणजे वरचा हा जो मसाला लागलेला असतो ना हा पूर्ण त्याला चिटकला जातो. तर आज आपण ओले बोंबील कसे तळ तळत आहे मी हे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा ह्या पद्धतीने असे मस्त असे खरपूस आणि खमंग असे आज ओले बोंबील आपण तळणार आहोत. बघा कसे तळत आहे मस्त लाल बुंदा आणि छान असे खरपूस.
हे पहा, आपली खमंग अशी मच्छी तळत आहे. दारी पावसाचं वातावरण आहे, जोराचा पाऊस येत आहे आणि त्याच्यामध्ये आपण मस्त छान अशी गरम गरम मच्छी खाणार आहोत. तर हे बघा, अशी किती छान अशी लाल जरा आपण मस्त अशी खमंग अशी मच्छी तळत आहे. पावसाचा जोराचं वातावरण आहे, खूप जोराचा पाऊस चाललेला आहे. तर चला आपण मच्छी थोडे उलटून घेऊया. पावसामुळे आवाजच येत नाही. तर मच्छी आता आपण उलटून घेणार आहोत सर्व. बघा मैत्रिणी, आपण मस्तपैकी अशी चोर बोंबील म्हणजे मच्छी, चोर बोंबील मच्छी ही हे आपण उलटून घेतलेली आहे. म्हणजे ओले बोंबील, चोर बोंबील आणि ओले बोंबील हे सारखेच असतात. तर ते ओले बोंबील आता आपण पलटी मारून घेतलेली आहे ओले बोंबील मच्छी. तर आता ही परत एकदा चांगली खमंग अशी दाबायची, चांगली खमंग अशी मस्त कुरकुरीत अशी छान अशी तळून घेणार आहोत. दारी मस्त पाऊस पडत आहे, पावसाचा आवाज येत आहे मैत्रिणींनो. तर आता बघा ही छान अशी तळून घेऊया आपण. मैत्रिणींनो, पलटी मारली आहे बरं का आपण ह्या मच्छीला, ह्या ओले बोंबलांना पलटी मारलेली आहे. तर हे बघा असे खमंग असे छान असे तळलेले आहे. बघा किती मस्त लाल जरत असं वाटतं किती खावा. तर असे तुम्ही तळा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात छान असे मस्त घेऊन येत आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे, खमंग मच्छी अशी मस्त तळत आहे पोळीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा वल्ले बोंबील असे मस्त खरपूस तळत आहे. आता आपण हे वल्ले बोंबील काढून घेणार आहोत. छान असे मस्त कुरकुरीत असे छानसे तळलेले आहे. हे बघा, पण ते ओले असतात ना, म्हणजे अलगद मांस असतं, तर ते लवकर मांस गळून पडतात. आता आपण हे बघा असे काढून घेऊया. हे बघा किती छान असे तळे, असं वाटतं किती खावं पोळी बरोबर. तर आपण हे बोंबील काढून घेणार आहोत. ओले आपण कुरकुरीत असे मस्त तळलेले आहे हे ओले बोंबील. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही तळा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणी, मस्त अशा पोळ्या अशा आणि ओ ओले बोंबील बघा कसे त कसे तळले आहे मस्त छान असे कांदा. तर बघा किती छान कुरकुरीत असे आपण ओले बोंबील तळले. तर असे बोंबील तुम्ही तळून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा छान असं, हे पहा मस्त असे तळले आहे आपण.
ओले बोंबील, पोळे आणि ओले बोंबील आणि कांदा बघा किती छान तळला आहे. चला आता आपण हे बघा आपला बांगडा मासा आपण मस्त टाकणार आहोत. छान आता आपला हा बांगडा मासा आपण आता मस्त तळून घेऊया. त्याच्यावर बी असं गरम तेल टाकायचं बरं का पळीने, म्हणजे असा खमंग आणि छान तळला जातो हा बांगडा मासा. मी तुम्हाला मागच्या रेसिपीत बी बांगडा मासा छान असा तळून दाखवला, पण आज चोर बोंबील आणल्या, ओले बोंबील आणल्यामुळे तर दोन तीन पीस मी बांगड्याचे बी घेऊन आले. तर म्हटलं चला आता पुन्हा हे बांगडा दाखवू, म्हणजे छान वाटतो असा. तर आज ओले बोंबील आणि बांगडा खाणार आहे. पावसाचे वातावरण खूप चालू आहे, खूप छान अशा वातावरणात आप आज आपण मच्छी गरम मस्त तळून अशी फ्राय खा तळून अशी मस्त कुरकुरीत आणि खमंग अशी छान तळून मच्छी आज आपण खाणार आहोत. फास्ट करूया थोडा गॅस. बघा ह्या पद्धतीने तुम्ही तळा मच्छी खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खमंग असा बांगडा बघा आपला छान असा तळत आहे. आता आपण पलटी मारली या, थोडासा असा दाबू, म्हणजे असं दाबल्याने काय होतं त्याच्यामधलं जे पाणी असतं ना ते पूर्ण निघून जातं. छान असा लालसर असा मस्त तळलेला आहे, कडक आणि कुरकुरीत असा बांगडा मासा बी आपण तळून घेतलेला आहे. वल्ला बोंबील बरोबर हे तीन बांगडे आणलेले. तो बघा मैत्रीण, छान असा बांगडा कुरकुरीत झाला आहे आपला तयार. तर ह्या पद्धतीने तुम्ही तळा, खाऊन चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा एकदम मस्त असा असा बांगडा आपण तळलेला आहे आणि असे वल्ले बोंबील आपण तळलेले आहे. हे बघा पोळ्या आणि कांदा आज आपण मस्त त्याच्याबरोबर खाणार आहे. दारी पावसाचं वातावरण आहे, जोराचा पाऊस पडत आहे.
हे बघा, छान अशी मच्छी तळली आहे आपण मस्तपैकी खरपूस. दुसरी रेसिपी लवकरच मैत्रिणी मी घेऊन येत आहे. लवकर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मैत्रिणी, चॅनल बघितलं आहे, रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. चला आता बाय.